नमस्कार मित्रांनो, चालू असलेल्या घाटमाता केसरी मैदानात आपल्या बकासूरने गट पास केलेला आहे. गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक दोनमध्ये ही गाडी पळाली बकासूर आणि थैमान ग्रुपचा बावऱ्याची. चांगल्या रीतीने गाडी पळाली, घासाघाशी काय होईना पण मित्रांनो गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. आणि अजून एक मित्रांनो अपडेट घेऊन आलेलो आहे की आपला सर्वांचा लाडका रुत्समनो हिंदकेसरी बकासूर उद्याच्या मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. उद्या एकोणीस तारखेला बकासूर आपला पलताना दिसणार आहे. मैदानाचं ठिकाण असणार आहे गुरसाले, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान उद्या होणार आहे. या मैदानात देखील उद्या आपला बकासूर पळताना दिसणार आहे. म्हणजेच काय, आज देखील घाटमाता केसरी खानापूर मैदानात पळत आहे. गटपास होऊन सेमीसाठी गाडी पात्र झालेली आहे. त्याच्यानंतर आज फक्त रात्रीचा आराम करून उद्या गुरसाले फाटी येथे आपला बकासूर शंभर टक्के पळताना दिसणार आहे. याआधी मित्रांनो बकासूर बऱ्याच वेळा लगातार दोन दोन दिवस मैदानात पळालेला आहे. त्याचीच पुनरावृत्ती आता पुन्हा एकदा होणार आहे आज आणि उद्या. मित्रांनो, आजच्या खानापूर मैदानात बकासूर आणि बावऱ्याला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो आहेच उद्या आपला बकासूर, त्याची व्हिडिओ मी लवकरच घेऊन येतोय. बकासूरचा उद्याचा मैदानातील पायरा कोणासोबत आहे हे व्हिडिओ मी लवकरात लवकर घेऊन येतोय. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.